निसर्गाने निसर्गाच्या भूष्ट असतील देवरूप आणि देवरूप मध्ये हे मार्गेश्वरचा मोठा धबधबाने डोंगर उत्तर आता नगरमध्ये निसर्गाने नटलेलं हे मार्लेश्वर ठिकाण आणि या मार्लेश्वर हे छोटे मोठे हा सगळ्यात मोठा धबधबा किती सुंदर वाहतोय बघा है ना तस वाटतय कि दूधच वाहत आहे तिथन इकडे माकडं पण खूप आहेत सांभाळावं लागतं बरं आमच्या मेवण्याना विचारूया मार्लेश्वरला पहिल्यांदा येत आहे का तुम्ही पहिल्यांदा येत आहे मार्लेश्वर येण्याची माझी दुसरी संधी आहे किती वर्षाने येत आहे जवळजवळ चार वर्ष नेतो तीन चार वर्ष नेतो कसं वाटलं तुम्हाला महालेश्वरला येऊन मी पहिल्यांदा आलो होता तो उन्हाळ्यात हां त्यामुळे आम्हाला हे निसर्गाचं सौंदर्य तुम्हाला बघायला मिळालं नव्हतं निसर्गाचं सौंदर्य बघायला मिळालं होतं पावसाळी वातावरण आता आम्ही अनुभवतो अच्छा वहिनी तुम्हाला कसं वाटलं मार्लेश्वरला येऊन हा ओके नव्हतच बघायला ठीक होतं माझ्या बायकोला विचारतो बोला नमस्कार खूप छान आहे मार्लेश्वर म्हणजे देवरूप माझा आजोळच आहे कुंडी बेलानी आणि मार्लेश्वर आम्हाला माझ्या आजोबापासून खूपच जवळ खूप असं निसर्गरम्य असं शंकराचं हे पूर्वातून आलेलं हे मंदिर आहे स्वयंभू आहे खूप सुंदर असं आणि नवसाला पाहणारा हा महादेव आहे सगळ्यांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात इकडे आणि सगळ्यांना खूप गुरगुरून आशीर्वाद देतो देव तर सगळ्यांनी इकडे जरूर यावं छान दर्शन घ्यावं खूप सुंदर आहे खूप छान एक माझी बाईक